प्रति पंढरपूर रत्नागिरी येथील श्री विठ्ठल मंदिरातून रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे नऊ सायकलिस्ट पंढरपूर वारीसाठी रवाना झाले असून यंदा प्रथमच रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे सदस्य सहभागी झाले आहेत. रत्नागिरी ते पंढरपूर हा तीनशे किलोमीटरचा प्रवास दोन दिवसात हे सायकल वारकरी पूर्ण करणार आहेत. बावीस जूनला भागवत एकादशीच्या दिवशी राज्यभरातील वारकरी सायकल रिंगण सोहळा संमेलन करणार आहेत. एकंदरीतच उत्साही वातावरणात सायकल स्वारीला सुरुवात झाली आहे.
नमस्कार, मी आरती दामले, रत्नागिरी सायकलिस्ट क्लबची मेंबर. आज आम्ही सगळेजण वारीसाठी निघालोय पंढरपूरला. सो रत्नागिरीतल्या विठ्ठल मंदिरातनंच म्हणजेच प्रति पंढरपूरहून सुरुवात करतोय. आत्ता हातखंब्यात आहोत आणि तीनशे किलोमीटरचा प्रवास करून आम्ही जाऊ पंढरपूरला. Thank you.
संत गजानन महाराज यांची पालखी शक्तिकुंज वसाहतीमधून परळी शहरात दाखल झाली असून यावेळी टाळ मृदुंगाच्या गजराने परिसर दुमदुमला होता. शहरवासियांच्या वतीने पालखीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. तसेच परळी शहरातील प्रमुख मार्गावरून ही पालखी संत जगमित्रा नांगा मंदिरात दाखल झाली आहे. याच ठिकाणी आता या पालखीचा आजचा मुक्काम राहणार असून पंढरीच्या दिशेने पालखी रवाना होणार आहे. पालखी आगमनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून देखील आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आल्या असून संत जगमित्र नागा परिसरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी होताना दिसत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सरपंच पदासाठी काढलेली आरक्षण सोडत रद्द करून नव्याने सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण लागू करून सोडत काढावी अशी मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे महासचिव सचिन राजूरकर यांनी केली आहे. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री आणि मुख्य निवडणूक अधिकारी यांना निवेदन दिले. तसेच सर्वोच्च न्यायालयाने सहा मे दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण मंजूर केल्यामुळे तेवीस एप्रिल रोजी काढलेली आरक्षण सोडत रद्द करून नवा आरक्षणाचा निर्णय घेण्यात यावा अशी प्रतिक्रिया ओबीसी महासंघाचे महासचिव सचिन राजूरकर यांनी दिली आहे.
नाही, मार्च पंचवीसला सरपंच पदासाठी अ, सोडत काढण्यात आली महाराष्ट्रभर आणि तेवीस एप्रिलला चंद्रपूरमध्ये सोडत काढण्यात आली. यामध्ये आमच्या ओबीसीसाठी कमी जागा आरक्षित केल्या होत्या आणि आता सहा मे दोन हजार पंचवीसला सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आला त्यामध्ये सत्तावीस टक्के नागरिकाच्या मागास प्रवर्गांना जागा आरक्षित केल्या. म्हणून आम्ही नव्यानं ह्या सोडती काढा यासाठी आज जिल्हाधिकाऱ्यामार्फत आम्ही मुख्यमंत्री, मुख्य निवडणूक अधिकारी व ग्रामविकास मंत्री यांना निवेदन देण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने आमचे सरपंच संघटनेचे जिल्हाधिकारी जिल्हा अध्यक्ष नंदकिशोर वाळई, ॲडव्होकेट देवा पाजवई आणि पाच सहा ग्रामपंचायत मधल्या नर्मदा बोरेकर असो, इंदुताई पोले असो, या आमचे संपूर्ण सरपंच उपस्थित होत्या.
गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या विट्स हॉटेल लिलाव प्रकरणात मोठी अपडेट समोर येत असून संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांचा अर्ज बाद करण्यात आला आहे. लिलाव प्रक्रियेत कंपनीला लिलावात लावलेल्या बोलीची पंचवीस टक्के रक्कम एका महिन्याच्या आत भरायची होती. मात्र आज शेवटच्या दिवशी देखील सिद्धांत यांनी रक्कम भरली नसल्याने त्यांचा अर्ज बाद करण्यात आला आहे. विशेष म्हणजे लिलावात प्रक्रियेत सहभागी असणाऱ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या कंपनीकडून हॉटेल घेण्यासाठी अर्ज दाखल करण्यात आला आहे. नेमकी काय आहे ही सर्व प्रक्रिया याबाबत उपविभागीय अधिकारी व्यंकट राठोड यांनी सांगितले.
कायद्याअंतर्गत जी जप्त केलेली मालमत्ता रेल्वे स्टेशन रोडची, जिचा लिलाव प्रक्रिया आम्ही मा लास्ट मंथमध्ये आम्ही केली होती आणि मागच्या वीस तारखेला जे हायेस्ट बिडर आहे त्यांना तीस दिवसाची नोटीस दिली होती की पंचवीस टक्के रक्कम त्यांनी जमा करावी, पण त्यांनी आजपर्यंत रक्कम जमा केली नाही. त्याच्यामुळे त्यांचा जो दावा आहे तो संपुष्टात आलेला आहे. त्याच्यामुळे ही लिलाव प्रक्रिया आता बंद समजण्यात यावी समजण्यात येत आहे आणि आता पुन्हा नव्याने त्याचा विचार केला जाईल.
ते दोन दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे
जे सेकंड हायेस्ट बिडर जे होते त्या त्यांनी आणि थर्ड हा बिडर आहे यांनीसुद्धा आमच्याकडे अर्ज दाखल केला आहे की आम्ही ती प्रॉपर्टी हायेस्ट बिडरच्या बिडरने जे कोट केली अमाऊंट त्या अमाऊंटवर आम्ही घ्यायला तयार आहोत. तर आम्ही आज ही सर्व सर्व माहिती आम्ही माननीय न्यायालयासमोर ठेवू. न्यायालयाचा जो निर्णय होईल त्याच्यानुसार पुढची कारवाई होईल.
ते फर्स्ट होते, त्यांनी जी अनामत रक्कम भरली होती तर ती आता.
जे फर्स्ट बिडर आहे त्यांची अनामत रक्कम आम्ही आता जप्त करून घेऊ आणि वीस लाख रुपये अनामत रक्कम जप्त करू.
आता पहिला जो हे आहे म्हणजे ते बाद झाले.
येस, फर्स्ट बिडर त्यांचे वेळेत त्यांनी पैसे न भरल्यामुळे ते बाद झाले.
अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त बुलढाणा येथील जिजामाता स्टेडियम येथे योग साधनेचे प्रात्यक्षिके सादर करून योग दिन साजरा करण्यात आलाय. एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योग या संकल्पनेवर आधारित यंदाचा योग दिन कल्याणकारी एकात्मिक दृष्टिकोन देणारा ठरणार असून सर्वे संतु निरामय या भारतीय नीती तत्वातून मानव आणि ग्रहांच्या आरोग्याच्या परस्पर संबंधांवर भर दिला आहे. यावर्षी अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन बुलढाणा येथील जिजामाता स्टेडियम येथे साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संगीतमय योगा क्षितिज निकम यांनी सादर केला. त्यानंतर योग्य शिक्षिका अंजली परांजपे, योग शिक्षक प्रशांत लहासे यांनी उपस्थितांना योगाचे महत्त्व विशद करत योगासने करून योग दिन साजरा केलाय. जिल्हाधिकारी किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख विद्यार्थी, महिला, लहानांपासून तर वयोवृद्धापर्यंत सर्वजण या योगाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त नवी मुंबईतील वाशी येथील सिडको प्रदर्शन मैदानावर हजारो लोकांनी योगासने केली असून नवी मुंबई महानगरपालिकेने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच सामाजिक संघटनांचे नागरिक उपस्थित होते. वनमंत्री गणेश नाईक, आमदार मंदा म्हात्रे, आयुक्त कैलास शिंदे उपस्थित होते. आज अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन सर्वत्र वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जात असून सिंधुदुर्गातही योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा क्रीडा संकुलात जिल्हा प्रशासन, जिल्हा अधिकारी, जिल्हा जीवन विभाग, सहकारी वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आलाय. यामध्ये जिल्हाधिकारी अनिल पाटील, सरकारी अधिकारी, महाविद्यालयीन विद्यार्थिनी योग दिनामध्ये सहभाग घेतला. एकवीस जून जागतिक योग दिवस शनिवारी अकरावा जागतिक योग दिवस सर्वत्र योग साधना करून साजरा केला जात असताना भिवंडीतील कामतघर येथील हनुमान मंदिर सभागृहात अंबिका योग कुटीर या योग संस्थेच्या सहकार्याने भाजप शहर वतीने योगाभ्यास शिबिराचे आयोजन केले होते. या योगाभ्यास शिबिरास माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, भाजपा शहराध्यक्ष रवी सावंत यांसह असंख्य पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. यावेळी योग प्रशिक्षक मार्गदर्शकांनी सांगितलेल्या सूचनेनुसार सर्व उपस्थितांनी सोपे योगाभ्यास करून हा दिवस साजरा केला आहे. पतंजली योग हरिद्वार नंतर प्रसिद्ध असलेल्या निशुल्क चालत असलेल्या योगा केंद्रामार्फत बालाजी कल्याणकर यांच्या पुढाकारातून आज नांदेड येथील भक्ती लॉन्स येथे ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीत अकरावा आंतरराष्ट्रीय योगा दिन संपन्न झाला. यावेळी बोर्डीकर म्हणाल्या, बाराही महिने जिथे योगा केला जातो अशा लोकांना प्रोत्साहन करण्यासाठी खास आज या कार्यक्रमासाठी मी आले. योगा हा प्रत्येकाच्या आयुष्यात किती महत्त्वाचा आहे याचं प्रधानमंत्री मोदींच्यामुळे भारताला नाही तर संपूर्ण जगाला महत्त्व समजले आहे. अकरावा आंतरराष्ट्रीय योगा दिन आज पूर्ण जग साजरा करतंय हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. शेतजमिनीच्या कारणास्तव होणारे वाद रोखण्यासाठी बीड पोलिसांनी पोलीस आपले बांधावर संकल्पना सुरू केली आहे. मागील काही दिवसांमध्ये शेतीच्या बांधांवरून मोठे वाद उफाळून येत असल्याच्या घटना समोर येत आहेत आणि यालाच रोख लावण्याकरता पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांनी पोलीस आपल्या बांधावर ही संकल्पना राबवली आहे. खरीप रब्बी पूर्व हंगाम शेती मशागतीचे कामे सुरू असताना शेतातील बांधांवरून अनेकदा वाद होताना समोर येतात. याचे रूपांतर हाणामारीत होते आणि यातून गंभीर स्वरूपाच्या घटना देखील घडतात. पोलिसांकडे शेतकऱ्यांची तक्रार प्राप्त झाल्यानंतर खात्री करून योग्य त्या कारवाया करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षकांनी दिल्या आहेत.
आपला जिल्हा शेतीप्रधान जिल्हा आहे. इथे ऐंशी टक्के लोक शेतीचा व्यवसाय करतात. त्यामध्ये शेतीचे कारणामुळे बरेचदा जिथे बाउंड्रीचा डिस्प्यूट आहे किंवा इतर किरकोळ कारण आहे, त्यामुळे क्राईम घडतात. आणि आता आमच्या निदर्शनास आलेला होत आहे की जेवढा छोटे छोटे क्राईम आहे, सिम्पल इंजरी किंवा ग्रीवियस इंजरीचे, त्यामध्ये बरेच बरेचदा जो कारण आहे तो शेतीच्या संदर्भातला कारण आहे. तो आपण हे जे पोलीस आपले बांधावर एक आपण स्कीम राबवलेली आहे, त्यामध्ये जो असे शेतीचे कारणामुळे जे इश्यू आहे ते डायरेक्टली ते लोक आम्हाला भेटू शकते, पोलीस पोलीस स्टेशनला येऊ शकते आणि आमचे पोलीस तिथे जाऊन त्यामध्ये त्यांना मार्गदर्शन करेल. बरेचदा शेतीचे कारणमध्ये सिव्हिल डिस्प्यूट राहतो, बॉन्ड बाउंड्री कुठपर्यंत आहे, कोणाची बाउंड्री कुठपर्यंत आहे, पण लोकांना त्यामध्ये योग्य मार्गदर्शन मिळत नाही. त्यामुळे शेवटी ते भांडण करतात आणि फायनली त्यामध्ये क्राईम रजिस्ट्रेशन होतो. क्राईम रजिस्ट्रेशन झाला तो जो गोष्टी आहे, जो मूळ विषय आहे तो सॉल्व्ह होत नाही, परंतु त्यांच्या क्राईम रजिस्ट्रेशन वाढतो, क्रिमिनल रेकॉर्ड वाढतो आणि ते अडचणमध्ये येतात. तो हा जो स्कीम आहे त्याचा पर्पज एकच आहे की हे क्राईम रजिस्ट्रेशनचे अगोदरच ते पोलीसकडे पोहोचेल आणि पोलीस त्यांना योग्य मार्गदर्शन करेल आणि त्यामध्ये त्यांच्या जे काही इश्यूज आहे ते आपण लवकरात लवकर सॉर्ट आउट करून घेऊ. ते आमचा मेन उद्देश आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात सकाळपासून पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत. सध्या सरींवर रत्नागिरीत पाऊस कोसळतोय. तसेच रत्नागिरीतील देवरुख, लांजा आदी भागात पावसाच्या सरी कोसळताना पाहायला मिळत आहेत. गेल्या चोवीस तासात रत्नागिरी जिल्ह्यात सरासरी सत्तेचाळीस पूर्णांक पंचेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून दापोली, लांजा आणि संगमेश्वर या भागात गेल्या चोवीस तासात सर्वाधिक पाऊस पडलाय. रत्नागिरीत आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तसेच पावसाबरोबर वाऱ्याचाही वेग वाढताना दिसत आहे. आज आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त नागपूरमधील मुख्य कार्यक्रम यशवंत स्टेडियममध्ये पार पडला, जिथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी प्रमुख उपस्थितीत होते. या कार्यक्रमात शेकडो योगप्रेमींनी सहभाग घेतला होता. यावेळी नागपूर पोलिसांनी सुरू केलेल्या ऑपरेशन थंडर या व्यसनमुक्ती विरुद्ध मोहिमेबाबत जनजागृती करण्यात आली. तसेच व्यसनांचे सेवन टाळण्यासाठी नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत उपस्थितांना शपथ देण्यात आली. शेकडो नागरिकांनी येथे एकत्र येऊन योग करत सहभाग नोंदवलाय. विविध संस्थांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या या कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी नितीन गडकरी म्हणाले की आज आपण आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. आपल्या आरोग्यासाठी नियमित योगासने करणे खूप उपयुक्त आहे. आपले आरोग्य चांगले राहावे यासाठी योग विज्ञान हे अत्यंत उपकारक आहे. मला आनंद आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योग दिन साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला होता. आज जगभरात अनेक देशांमध्ये योगाचा मोठ्या प्रमाणावर प्रसार झाला आहे.
ये नियमित रूप से योगासन करना, इसका बहुत बड़ा उपयोग हमारे जीवन में होता है. हमारा स्वास्थ्य अच्छा रहे इसलिए योग विज्ञान हमारे लिए बहुत उपयोगी है। मुझे इस बात की खुशी है कि आदरणीय प्रधानमंत्री जी ने यूनो में आज का दिन योग दिन करके जाहिर करने के लिए अनुरोध किया था। आज पूरे विश्व में अनेक देशों में बड़े प्रमाण पर आज योग का प्रसार हुआ है और लोग योगासन कर रहे हैं। ये हमारे लिए बहुत बड़ी उपलब्धि और अभिमान का विषय है। मैं सभी भाई और बहनों से अपील करूंगा कि अपने अच्छे स्वास्थ्य के लिए रोज नियमित रूप से योगा योगाभ्यास करें, ताकि उनके जीवन में स्वास्थ्य एक समाधान उनको प्राप्त होगा। फिर से योगासन के उपलक्ष्य में मेरी सबको बहुत और शुभेच्छा।
ब्रह्मणपूर अंकलेश्वर महामार्गावर चोपडा शहराच्या बाहेर शिरपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर गेल्या अनेक दिवसांपासून मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. महामार्गावरून मोठ्या प्रमाणात अवजड वाहने ये जा करीत असतात, त्याचबरोबर लहान मोठे वाहन वापरत असतात. या खड्ड्यांमध्ये पावसाळ्याचे पाणी साचल्याने वाहनधारकांना वाहन चालवताना त्रास होत आहे. या महामार्गावरील खड्ड्यासंदर्भात अनेक आंदोलनं करण्यात आलेली आहेत. नागरिकांनी देखील तक्रारी केल्या आहेत. गेल्या महिन्यात केंद्रीय मंत्री यांनी देखील या रस्त्यावरून प्रवास केला असल्याने या खड्ड्याचा अनुभव त्यांना देखील आला आहे. परंतु ते गेल्यानंतर या खड्ड्याची दुरुस्ती होईल असे वाटत असताना अजूनपर्यंत तसं काहीही झालेलं नाही. आजही या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना व अवजड वाहनधारकांना या खड्ड्यांमधून वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. तर खड्ड्यांची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी वाहनधारकांकडून होत आहे.
पाणी पडलं की डायरेक्ट इथं गुडघ्या इतकं पाणी असतं. या रस्त्यामुळं काही काही लोक इथं पडताय पाण्या चिखलामुळे, त्यांना समजत नाही गड्ड्यांमुळं. हो, आणि हे काय एक खासदार केंद्रीय मंत्री आहे आणि एक आमदार साहेब आहेत, दोघी दुर्लक्ष करताय. अण्णांनी बाकीचे केलं आहे रोड, पण हा इतकी जागा कायम त्रास होतोय लोकांना.
आजो.
त्या त्यांना समजत नाही का इथं घाण किती आहे, किती गड्डे असं, इथे इतकी जागा खराब आहे डायरेक्ट की लोकांना इतकं प्रा प्रवाशांना इतकी दुर्दशा होते की डायरेक्ट गाडी पलटी होऊन गेली, इतके खड्डे इथं. रक्षताईंनी लक्ष द्यायला पाहिजे इकडं.